कोपरगावात कोल्हेगटानं दाखल केलेला दावा अखेर रद्द झाला असून नगराध्यक्षपदासह सदस्यपदांच्या अर्जांवर कोल्हेगटानं आक्षेप घेत उमेदवारी अर्ज रद्द करण्याबाबत न्यायालयात धाव घेतली होती कोपरगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक संदर्भात छाननीची प्रक्रिया पूर्ण होऊन निवडणूक अपील दाखल करण्यात आला होता अपील पक्षानं शपथपत्रामधील एका पेजवर सही नाही या कारणानं अपील दाखल करण्यात आलं होतं सरकार पक्षाची आणि नगर परिषदेची बाजू विशेष सरकारी वकील एडव्होक प्रदीप कुमार रणधीर यांनी वाचून मांडून युक्तिवादात सांगितले की शपथपत्र एकूण आठ पानाचं आहे एका पानावर सही नाही म्हणून कोणाचीही संवैधानिक अधिकार हिरावून घेतला जाणार नाही असं युक्तिवाद मांडून न्यायालयाचं लक्ष ताणून दिलं तसेच या दाव्यात सरकारी वकिलाच्या वतीनं सुप्रीम कोर्टाचे निवाडे सादर करण्यात आले या प्रकरणामध्ये सर्व पक्षाचे म्हणणे ऐकून कोपरगाव येथील जिल्हा सत्र न्यायाधीश यांनी दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात न्याय, न्याय निर्णय देऊन सदरचं अपील हे रद्द करण्यात आलं विशेष सरकारी वकील प्रदीप रंधीर यांनी याविषयी अधिक सांगितलं कोपरगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकी संदर्भामध्ये छाननीची प्रक्रिया निवडणूक पार निर्णय अधिकारी यांनी छाननीमध्ये उमेदवारांच्या अर्ज वैद्य ठरवल्याची तक्रार करून जवळजवळ तीस उमेदवारांनी कोपरगाव येथील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये सदर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात निवडणूक दाखल करण्यात आले होते सदर दिवशी शनिवार आणि रविवार सलग सुट्टीचे दिवस असून देखील कोपरगाव येथील जिल्हा न्यायालयाने सुट्टीच्या दिवशी कामकाज पार पाडून दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकण्यात आला याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं होतं की उमेदवारी अर्जासोबत जे शपथपत्र दिलेले आहे ते सदोष आहे शपथपत्रावर उमेदवारांच्या सह्या नाही आणि उमेदवारी आणि शपथपत्रामध्ये काही त्रुटी यावर आक्षेप घेऊन याचिकाकर्त्यांनी मान्य न्यायालयामध्ये त्या मुद्द्यावर युक्तिवाद केला होता सदर युक्तिवादाला उत्तर देताना सरकार पक्षातर्फे तसेच नगर परिषदेतर्फे आम्ही आ, सदर उमेदवारांनी जे शपथपत्र बदलेलं आहे त्या शपथपत्रात एकूण आठ पानांचा असून उमेदवारी शपथपत्रामध्ये पान नंबर एक ते पान नंबर सात या सर्व पानांवरती उमेदवारांच्या सहाय्या आहेत केवळ पान नंबर आठ वर उमेदवाराची सही नाही याकरता उमेदवाराचा उमेदवारी करण्याचा हक्क त्याच्यापासून हिरवून घेता येणार नाही हे ये मान्य न्यायालयाच्या लक्षात आणून दिले तसेच त्याकरता मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक न्यायनिवाळे देण्यात आले मान्य सर्वोच्च न्यायालयाने देखील जर शपथपत्रामध्ये जर किरकोळ दोष असेल मानवी दोष असेल तर त्या त्या, त्या आ, त्याला फार न देता उमेदवाराचा जो काही घटनात्मक अधिकारी उमेदवारी करण्याचा तो नाकारता येणार नाही असे देखील काही न्याय निवडे मान्य न्यायालयासमोर मांडण्यात आले तसच शपथपत्र शपथपत्रामध्ये नेमकी शपथपत्रामध्ये नेमकी काय भरलं पाहिजे यावर मान्य न्याय मान्य सर्वोच्च न्यायालयाने काही डायरेक्शन दिलेले आहे तर त्यामध्ये शपथपत्रामध्ये उमेदवाराने त्याची शैक्षणिक अहता म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आणि त्याची मालमत्ता हे जाहीर करणं गरजेचं आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी अधिकारी यांनी देखील या गोष्टी तपासणं गरजेचं आहे या सर्व बाबी जसं की उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी उमेदवाराच्या शैक्षणिक अर्हता आणि उमेदवाराची मालमत्ते संदर्भातल्या या सर्व माहिती शपथपत्रामध्ये नमूद असल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी देखील त्यांचे उमेदवारी अर्ज वैध ठरवले हो होते त्यामुळे आज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जो काही निर्णय घेतला होता तो योग्य असल्याबाबत आज जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आलमली साहेब यांनी त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे अपेल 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 यांचे सर्व अपील डिसमिस करण्यात आलेले आहे एकूण किती अपील होते एकोणतीस अपील होते एकूण ती म्हणजे नगराध्यक्ष इतर किती एक एक नगराध्यक्षासाठी आणि बाकीचे एकोणतीस असे संपूर्ण मिळून तीस अपील दाखल करण्यात आले होते न्यायालयाच्या निर्णयामुळे काळे गटाला मोठा दिलासा मिळाला आहे आणि त्यांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला येस नॅन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज Copargao.